नऊ जून रोजी घरगुती महिला शीतली_थापा यांना चोरीच्या संशयात गाडगेनगर पोलिसांनी केलेले अमानुष मारहाण प्रकरण आमच्या सिटी न्यूज चॅनलवर गाजलं. नंतर वृत्तांताची गंभीर दखल घेत राज्य मानवाधिकार आयोगाने संबंधित पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्तालयाला खुलासा देण्यासाठी नोटीस बजावण्यात आली होती. या प्रकरणात एसीपी अरुण कुमार पाटील यांना मानवाधिकार आयोगासमोर पेशी द्यावी लागली. आयोगाच्या बेंच समोर खुलासा द्यावा लागला. इकडे आधीच पोलीस आयुक्त रेड्डी यांनी पोलिसांना दोषी ठरवीत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. या प्रकरणात पिक्चर अभी बाकी है. राज्य आयोगासमोर येणाऱ्या पंधरा जुलैला पोलिसांना आणखी खुलासा देण्यासाठी हजर व्हावे लागणार आहे. त्यानंतर आयोग आपला निर्णय स्पष्ट करणार अशी शक्यता दिसून येत आहे.
amravati शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नेपाळ येथून आलेल्या शीतली चंद्रबहादूर थापा या महिलेचे पोलीस मारहाण प्रकरण राज्यभरात गाजलं. प्रकरणाची खरी पोलखोल आमच्या सिटी न्यूजने केल्याने इतर प्रादेशिक वृत्तपत्र वाहिनीसह वृत्तपत्रात प्रकाशित झाली. शीतली_थापा या महिलेला चोरीच्या संशयात गाडगेनगर पोलिसांनी थर्ड डिग्रीचा वापर करीत तिची बेदम पिटाई केली होती. अखेर मारहाण प्रकरणाचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित झाल्याने अनेक राजकीय सामाजिक संघटनातील महिलांनी दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी केली होती. शेवटी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. डी सी पी सागर पाटील यांनी चौकशीला सुरुवात केली होती. या मारहाण प्रकरणात शीतली_थापा या महिलेला ताब्यात घेण्यापूर्वी गुन्हा दाखल केला नसल्याचे निदर्शनात येताच बेजबाबदारीचा ठपका ठेवत पोलीस आयुक्त रेड्डी यांनी गाडगेनगर पोलीस निरीक्षक हेमंत गिरमे यांना कंट्रोल रूम अटॅच केले, तर पोलीस उपनिरीक्षक कुईटे यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. याच दरम्यान राज्य मानव अधिकारी आयोगाने या प्रकरणात खुलासा द्यावा याकरिता पोलीस विभागाला नोटीस बजावली होती. पंचवीस जूनला हजर राहण्याच्या सूचना केल्याने गाडगेनगर एसीपी अरुणकुमार पाटील स्वतः राज्य मानवाधिकारी आयोगासमोर पेश झाले. त्यांना प्रकरणावर विचारणा करण्यात आली. आयोगाच्या बेंचसमोर पाटील यांना खुलासा करावा लागला. पिक्चर अभी बाकी है याच प्रकरणात एसीपी अरुणकुमार पाटील यांना येणाऱ्या पंधरा जुलैला पुन्हा राज्य मानवाधिकार आयोगासमोर हजर होऊन स्पष्टीकरण द्यावं लागणार. या प्रकरणात मानवाधिकार आयोग काय निर्णय देणार, कोणता तपास करणार, यासोबतच पुढे हेच प्रकरण कोणाकोणाच्या अंगलट येणार आहे हे पाहणे सुद्धा आता गरजेचे ठरणार आहे.
वळूया पुढील बातमीकडे.